आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. आपल्याला माहिती आहे की जे काही ग्रामसेवक परीक्षा आहेत, जे पेसामधील जिल्हे आहेत यांची परीक्षा आपल्याला माहिती आहे 25, 29 आणि 30 जुलै रोजी होणार आहे. 25, 29 आणि 30 जुलै रोजी ही परीक्षा होणार आहे. ओके, आता ही जी परीक्षा आहे तर आपल्याला ऑलरेडी याचा पॅटर्न माहिती पडलेला आहे, त्याचे क्वेश्चन्स कसे विचारलेले आहेत ते सुद्धा आपल्याला माहिती पडलेले आहेत. आणि त्याच कंटेंट घेऊन म्हणजे जे वारंवार वेगवेगळ्या शिपला प्रश्न विचारत आहेत टेक्निकलचे, विशेषतः टेक्निकलबद्दल आज आपण बोलणार आहे. टेक्निकलचे जे काही वारंवार प्रश्न विचारत आहेत त्याच प्रश्नांवर चे टॉपिक घेऊन आज आपण हा व्हिडिओ घेऊन येत आहोत. याचा पशुसंवर्धनमध्ये हा टॉपिक येतो आहे, ज्याला प्रत्येक शिपला एक एक दोन दोन प्रश्न विचारले आहेत. आजच्या व्हिडिओमधून कमीत कमी आपल्याला 3 प्रश्न तरी 2 ते 3 प्रश्नाची अपेक्षा आहे. त्याचसोबत कृषी विद्यापीठातील भरती असतील, कृषी सहाय्यक असेल, GRA SRA वगैरे याच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ इम्पॉर्टन्स आहे. आणि जे पशु धन पर्यवेक्षकची परीक्षा आहे त्याच्यासाठी सुद्धा हा महत्त्वाचा आहे. ओके, आपण स्टार्ट करू. व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी तुम्ही यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन्स ऑन करा, कारण ग्रामसेवकसाठी अजून आपण टेक्निकलचे नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. आणि तिथं लाईक आहे ते लाईकसुद्धा करा, कारण एवढं सारं कंटेंट बनवणं याच्यासाठी मेहनत लागते, तर त्याच्यामुळे लाईक करू शकता, त्याला काही आपल्याला पैसे वगैरे काही लागत नाहीत. ओके, मग आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय बघायचं आहे, संशोधन संस्था बघायच्या आहे, तर विशेषतः पशुसंवर्धनाशी निगडीत. आणि तुम्हाला माहिती आहे की ग्रामसेवकच्या एक्झामला 1 ते 2 प्रश्न हे संशोधन संस्थेवर विचारलेले आहेत. धवल क्रांती, दुग्ध महापूर योजना ज्याला ऑपरेशन फ्लड, याच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. MSP हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे जो GS मध्ये तुम्हाला प्रश्न याच्यावर राहू शकतो, सोबत किंवा ॲग्रीमध्ये म्हणजे कृषीमध्ये सुद्धा याच्यावर प्रश्न राहू शकतो, GS किंवा कृषी, कारण MSP वर हमखास प्रश्न असतो. कोंबड्यावरील रोग याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यामुळे पुढील जे आपल्या या 25, 29 आणि 30च्या शिफ्ट आहेत याच्यामध्ये सुद्धा प्रश्न विचारणार, फक्त थोडे ते आता डीप जाणार आहेत. जसे 16 तारखेची शिफ्ट झाली होती, पेपर जे टेक्निकल प्रश्न होते कृषीचे सोपे विचारलेले होते, पण त्याच्यानंतर जसं जसं शिफ्ट झाल्या तसे तसे मात्र टेक्निकल प्रश्न म्हणजे पदविकावरून पदवीधरावर गेला, म्हणजे काय कृषी डिप्लोमावरून कृषी पदवीधरावर गेलेला होता, कारण त्यांनी लेवल वाढवलेली होती. अलग लक्षात. तर हे सगळे टॉपिक आज आपल्याला इथं बघायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलात नक्की लाईक आणि शेअर करा. तत्पूर्वी आपलं कृषी सेवक म्हणजे ग्रामसेवकसाठी ग्रामसेवक झालं किंवा हे कृषी विद्यापीठाचे आता कृषी सहाय्यक या परीक्षेसाठी आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, तर ते जॉईन करण्यासाठी तुम्हाला टाईप करायचं आहे. काय करायचं टाईप, कृषी सेवक 02 असं टाईप करा, लगेच तुम्हाला हे लोगो दिसल, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. ओके, तर बघा, आज सगळ्यात प्रथम बघू संशोधन संस्था. आता ह्या ज्या काही संशोधन संस्था आहेत, आता ह्या आज पशुसंवर्धन निगडीत संशोधन संस्था आपल्याला बघायच्या आहेत. आणि कृषीचे जे प्रश्न विचारत आहेत, जवळपास 20-22 प्रश्न कृषीवर, 25 प्लस प्रश्न काही काही शिपला कृषीवर विचारलेले आहेत, 28 प्रश्न सुद्धा कृषीवर विचारलेले आहेत. म्हणजे टेक्निकलचे जे 40 प्रश्न आहेत, तर याच्या 40 पैकी कृषीच्या याला इम्पॉर्टन्स आहेत, हे मी ऑलरेडी पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं. आता बघा, संशोधन संस्था केंद्रीय पक्षी संशोधन संस्था ही कुठं आहे? तर इज्जतनगर उत्तर प्रदेशमध्ये आहे. बाकी ही संशोधन संस्था ज्या आहेत राष्ट्रीय स्तरावरल्या आणि राज्य स्तरावरल्या, त्याचीही तुम्ही बघून घ्या, कारण 1 ते 2 प्रश्न याच्यावर विचारत आहेत, त्याच्यामुळे हे तुम्ही करून घ्या. त्याच्यानंतर केंद्रीय म्हैस संशोधन संस्था कुठं आहे? तर ती आहे हिसार, हरियाणा. राज्यसुद्धा लक्षात ठेवा किंवा हे जे लोकेशन दिलं ते सुद्धा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर राष्ट्रीय घातक पशुरोग नियंत्रण व विषय संस्था, पशु विषय संस्था भोपाळ मध्य प्रदेश इथं आहे, तर इथं सुद्धा आहे, तर ही एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर कुक्कुटपालन संशोधन संचालनालय हे कुठं आहे? हैदराबादला आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रीय पशु आहार व शरीरशास्त्र संशोधन संस्था ही कुठं आहे? बेंगळुरू कर्नाटकला आहे. त्याच्यानंतर केंद्रीय शेळी संशोधन संस्था ही कुठं आहे? मगदून उत्तर प्रदेश इथं आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय डेअरी अनुसंधान संस्थान, ज्याला आपण NDRI म्हणतो, नॅशनल डेअरी रिसर्च इन्स्टिट्यूट 1923 मध्ये स्थापन झालं, कर्नल जे हरियाणामध्ये आहे इथं आहे. तर हे झाले काही प्रमुख संशोधन संस्था. आता महत्त्वाचा टॉपिक जे आहे धवल क्रांती, ज्याला आपण व्हाईट रिव्हॉल्युशन्स म्हणतो. एक लक्षात घ्या अजून की ज्या काही ह्या क्रांती कृषीशी निगडीत दिलेल्या आहेत, प्रत्येक शिपला 2 प्रश्न याच्यावर विचारलेले गेलेले आहेत, 2 प्रश्न विचारलेले आहेत क्रांतीवर. त्याच्यामुळे ज्या काही क्रांत्या असतील कृषीशी निगडीत त्या सुद्धा बघून घ्या, किंवा आपण एक व्हिडिओ याच्यावर घेऊन येऊ. त्याच्यानंतर दुग्ध महापूर योजना आणि ऑपरेशन्स फ्लड याला म्हणतात याच्याबद्दल. तर बघा, पहिली जी 16 तारखेची शिफ्ट झाली होती, या शिफ्टमध्ये 2 प्रश्न यांनी याच्यावर विचारले होते धवल क्रांतीवर. पहिला विचारला होता की operations flood is related to, म्हणजे याला ऑपरेशन्स फ्लडच विचारलं होतं, इंग्लिशमध्येच विचारलं होतं, आलं लक्षात. तर ऑपरेशन्स फ्लड हे कशाशी निगडीत आहे असा प्रश्न विचारलेला होता. तर त्याचं उत्तर जे आहे तर उत्तर आपल्याला माहिती आहे दुग्ध याच्या दुधाच्या क्रांतीशी निगडीत होता, हा एक प्रश्न होता. दुसरा प्रश्न विचारला होता डॉक्टर व्हर्गीस कुरियन हे कशाशी निगडीत आहेत, तर ते सुद्धा धवल क्रांतीशी निगडीत आहेत, हा त्याचं उत्तर होते. हे दोन्ही प्रश्न आपल्या टेस्ट जी ग्रामसेवकची टेस्ट आहे त्याच्यामध्ये ॲज it is प्रश्न विचारलेले होते. आता प्रश्न ॲग्रिकल्चरवाल्यासाठी सोपेच होते, पण आपल्याला हे म्हणायचं आहे की IBPSचा जो काही पॅटर्न विचारण्याचा आणि आपल्या टेस्टमध्ये प्रश्न टाकण्याचा पॅटर्न यावरून कुठंतरी ते थोडा मॅच होत आहे, त्याच्यामुळेच ते बऱ्यापैकी प्रत्येक शिफ्टला आपल्या याच्यातले प्रश्न आलेले आहेत. ओके, ते सगळे प्रश्न मी PDF याच्यात टाकलेली आहे आपल्या ग्रुपमध्ये टेलिग्रामच्या. तर बघा, धवल क्रांती काय, भारतामध्ये दूध उत्पादन तंत्रज्ञान आधुनिकीकरण घडवून आणणे आणि शहरी भागात दुधाचा महापूर निर्माण करण्यासाठी 1970मध्ये ही योजना आली. पहिला गोष्ट की आता काय आहे, याच टॉपिकवर प्रश्न राहतील तुम्हाला, पण थोडे वेगळे प्रश्न राहतील, त्याच्यामुळे हे टॉपिक आपण घेत आहोत. तर 1970मध्ये या योजना झाली आणि या योजनेचे 3 टप्पे आहेत, त्याच्या डेटसुद्धा आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण येणाऱ्या शिफ्ट ज्या राहतील प्रश्न त्याच्याशीच निगडीत, फक्त प्रश्नाचं स्वरूप बदललेलं राहील असे प्रश्न आपल्याला दिसतील. तर 1970मध्ये झाले आणि काय महत्व म्हणजे उद्दिष्ट होते, तर शहरी उपभोक्त्यांना कमी दरात दूध उपलब्ध करून देणे व दूध उत्पादकांना रास्त भाव मिळवून देणे या योजनेचे उद्दिष्ट होते. आणि डॉक्टर व्हर्गीस कुरियन यांना ऑपरेशन फ्लडचे जनक असे म्हणतात. हाही प्रश्न विचारले होता, ऑलरेडी मी तुम्हाला सांगितले. आता बघा, टेक्निकल मी हे पॉईंट हायलाईट केलेले आहेत आणि ही जी आजची जी काही PDF आहे, तर ही ज्यांनी आपले टेस्ट सिरीज ग्रामसेवकच्या घेतलेल्या आहेत त्यांना त्याच्यात ही PDF टाकून देईल मी, तुम्हाला याचा फायदा होईल. ओके, तर बघा, भारतात 1960मध्ये सहकारी तत्वावर दूध व्यवसाय सुरू केला. साधा प्रश्न राहू शकतो की भारतात खालीलपैकी किंवा भारतात अशी तर फिलिंग the blanks दिले राहील तुम्हाला, सहकारी तत्वावर दूध व्यवसाय सुरू झाला प्रथम, तर ते हे 1960मध्ये सहकारी तत्व आणि सहकार सुद्धा आपल्याला टॉपिक आहे, त्याच्यामुळे याच्यावर प्रश्न विचारा लागले, विचारत आहेत, त्याच्यामुळेच हा टॉपिक घेतलेला आहे आपण. त्याच्यानंतर 1964मध्ये दुग्ध व्यवसायाचा समावेश सहकारी क्षेत्रात झाला. म्हणजे 1960मध्ये सहकारी तत्वावर दूध व्यवसाय सुरू झाला, पण दूध व्यवसायाचा समावेश सहकारी क्षेत्रात केव्हा केला, तर त्याचं उत्तर राहील 1964मध्ये. राष्ट्रीय दूध विकास महामंडळाची स्थापना 1965मध्ये झालेली आहे, आनंद गुजरात इथे. बघा, राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाची स्थापना ह्यो एक सहकारी तत्वावरचा मंडळ होतं आणि या मंडळाची स्थापना 1965मध्ये झालेली आहे आनंद गुजरातमध्ये. त्याच्यामुळे सहकार हा टॉपिक असल्यामुळे याच्यावर सुद्धा प्रश्न विचारत आहेत. या मंडळाच्या ऑपरेशन फ्लडचे सूत्रसंचालन कोणावर सोपवण्यात आले होते, तर ते होते डॉक्टर व्हर्गीस कुरियन यांच्यावर. काय केलेलं होतं या ऑपरेशन फ्लडचे हे काय केलं होतं, तर सूत्रसंचालन किंवा अध्यक्षपद त्यांना देण्यात आलेलं होतं. ओके, नेक्स्ट बघा, तुम्हाला माहिती आहे की टेस्ट सिरीज आपली ग्रामसेवकसाठी खूप जबरदस्त रिस्पॉन्स भेटलेला आहे आणि हे कृषीचे हे 1270 नाही आहेत, तर जवळपास ते 1540 प्रश्न उत्तरं येतं कृषीशी संबंधित, ज्याचं नॉन टेक्निकलवाले येतं विशेषतः त्यांच्यासाठी, जे टेक्निकल असतील त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. हे प्रश्न उत्तर वनली कृषी हा एक कोर्स आहे आणि आपली ही टेस्ट सिरीज आहे ज्याचा खूप छान रिस्पॉन्स भेटत आहे.
आलं लक्षात? ही टेस्ट सिरीज आहे आपली, जी की 175 रुपयाला. तुम्हाला काय करायचं, Sadar e-Agri Platform हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्यातून हे कोर्स परचेस करू शकता. ओके, तर ह्यो स्पेशल 1540 प्रश्न उत्तर कृषीचे आहेत फक्त आणि ही टेक्निकलची टेस्ट सिरीज आहे ज्याच्यावर आपले वेगवेगळे जसं आपत्ती व्यवस्थापन झालं, हे याच्यावरचे बी प्रश्न आपल्या टेस्टमधले आज it is आलेले आहेत. हे बघा, हे तुम्हाला इथं मी दाखवत आहे. हे 20 जूनच्या शिपला, 21 जूनच्या शिपला, 21 जून, 21 जून, 19 जून, 21 जून, तर हे 16 जूनच्या शिफ्टपासूनचे सगळे प्रश्न आज it is हे विचारलेले आहेत. हे बघा टेस्टमधले आहेत, माहिती अधिनियमचा बिन टेस्टमधला आहे. आता गोल्डन रिव्होल्युशन्स विचारलं ते, हे सगळे असे प्रश्न आपल्या टेस्टमधले आज it is आले, कोणत्या शिफ्टला आला का आला हे सुद्धा मुलांनी टाकलेले आहेत. ज्या 16च्या 18च्या या अजून भरपूर सारे प्रश्न विचारलेले आहेत, तर ते मी सगळे प्रश्न त्या आपल्या याच्यामध्ये टाकलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर बघा 1954 पासून काय झालं, 1954 पासून अमूल उत्पादन आनंद इथे केले जातात आणि 1923 मध्ये काय झालं, बंगलोरचा इम्पेरियल इन्स्टिट्यूट ऑफ डेअरीची स्थापना झाली. केव्हा? 1923 मध्ये बेंगलोरला. आणि 1955 मध्ये काय झालेलं आहे, कर्नलमध्ये ही संस्था हलवली. कोणती? ही इम्पेरियल इन्स्टिट्यूट ऑफ डेअरी ही 1923ची स्थापना आहे, पण ती 1955 मधला कुठं हलवली? कर्नल जे हरियाणामध्ये इथं हलवली. त्यालाच आपण काय म्हटलंय, राष्ट्रीय दुग्ध संशोधन संस्था असं म्हटलेलं आहे, NDRI, जे की कुठं आहे सध्या NDRI, तर हे कर्नल हरियाणाला इथं आहे. ओके, या नॅशनल डेअरी रिसर्च इन्स्टिट्यूटतर्फे डेअरी एक्सटेन्शन हे एक मासिक प्रकाशित होते. आलं लक्षात? ही नॅशनल डेअरी रिसर्च इन्स्टिट्यूट आहे ना, तर याच्यातर्फे एक डेअरी एक्सटेन्शन नावाचं एक मासिक प्रकाशित होते. भारतातील सर्वात मोठी जर मदर डेअरी किंवा दुग्धशाळा, ही मदर डेअरी कुठं आहे तर ती दिल्लीला आहे. त्याच्यानंतर नॅशनल डेअरी सायन्स असोसिएशन दिल्लीद्वारा प्रकाशित होणारे एक मासिक आहे, ते इंडियन डेअरीमन नावाचं मासिक आहे. अमूल हा एक आपल्याला माहिती आहे सहकारी तत्वावर चालणारा आहे आणि अमूलचं जे काही आहे तर या अमूलची जी स्थापना आनंद इथे 1954-55 मध्ये केलेली आहे. अमूल हा ब्रँड सगळ्यांना माहिती आहे, अमूल हा ब्रँड सगळ्यांना माहिती आहे. तर अमूलचा फुल फॉर्म हे आनंद मिल्क युनियन लिमिटेड. अमूलचा फुल फॉर्म सुद्धा लक्षात असू द्या, काय आहे? आनंद मिल्क युनियन लिमिटेड हा एक अमूलचा फुल फॉर्म आहे, ज्याची स्थापना 1954-55 मध्ये आनंद गुजरात इथे झालेली आहे. ओके, नंतर सगळ्यात महत्त्वाचं की ऑपरेशन फ्लडवर प्रश्न विचारले तर पण हे ऑपरेशन फ्लड जे आहे ते ऑपरेशन फ्लडचे जे टप्पे आहेत याचा कालावधी येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारू शकतात, त्याच्यामुळे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर बघा, भारतात ऑपरेशन फ्लडचा पहिला टप्पा केव्हा सुरू झाला असं तुम्हाला विचारू शकतात. भारतात ऑपरेशन फ्लडचा पहिला टप्पा केव्हा सुरू झाला तर तो झाला 1 जुलै 1970 ते 31 मार्च 1980, म्हणजे 10 वर्षाचा कालावधी होता. 1 जुलै 1970 ते 31 मार्च 1980 भारतात ऑपरेशन फ्लडचा पहिला टप्पा लक्षात ठेवा. या पहिल्या टप्प्यामध्ये काय झालं, युरोपियन इकॉनॉमिक कमिटी ज्याला आपण ECC म्हणू आणि जागतिक अन्न संघटना वर्ल्ड फूड ऑर्गनायझेशनच्या मदतीने 10 राज्यात 27 दूध केंद्राची स्थापना केली. म्हणजे ऑपरेशन फ्लडचा हा जो पहिला टप्पा होता जो जुलै 1970 ते 31 मार्च 1980 मध्ये झालेला आहे. तर याच्यासाठी मदत कोणी केली ते लक्षात असणं गरजेचं आहे. युरोपियन इकॉनॉमिक कमिटी आणि जागतिक अन्न संघटना वर्ल्ड फूड ऑर्गनायझेशन यांनी मदत केली. आणि किती राज्यात चालू झाला तर 10 राज्यात. स्टार्टिंगला किती राज्यात चालू झाला? 10 राज्यात 27 दूध केंद्राची स्थापना केली होती. त्याच्यानंतर ऑपरेशन फ्लडचा दुसरा टप्पा जो चालू झाला तो 1 एप्रिल 1980 ते 85, म्हणजे हा 5 वर्षाचा होता. लक्षात घ्या, हा पहिला होता 1970 ते 80, 10 वर्षाचा कालावधी होता. त्यानंतर ऑपरेशन फ्लडचा जो दुसरा टप्पा आहे 1 एप्रिल 1981 ते 1985, इथं सुद्धा ECC आणि वर्ल्ड बँकने इथं मदत केली. बघा, इथं सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये युरोपियन इकॉनॉमिक कमिटी आणि वर्ल्ड फूड ऑर्गनायझेशनने केली. दुसऱ्या टप्प्यामध्ये काय झालं, ECC होती म्हणजे युरोपियन इकॉनॉमिक कमिटी होती, पण इथं नंतर जागतिक बँकेनं मदत केली आणि हा 22 राज्यामध्ये चालू करण्यात आला. 36 दूध केंद्र स्थापन केले. पहिल्या याच्यात 10च केलेली होती, पण दुसऱ्या याच्यात मात्र 22 राज्यामध्ये हा सुरू करण्यात आला. आणि ऑपरेशन फ्लडचा तिसरा टप्पा हा 1 एप्रिल 1985 ते 1996 मध्ये हा टप्पा चालू करण्यात आला. कोणता? ऑपरेशन फ्लडचा तिसरा टप्पा 1 एप्रिल 1985 ते 1996 हा तिसरा. आणि ऑपरेशन फ्लडचा चौथा टप्पा होता 1997 पासून. म्हणजे याच्यावर प्रश्न राहतील आता डायरेक्ट तुम्हाला की आतापर्यंत ऑपरेशन फ्लड का आहे, व्हर्गीस कुरियन कशाशी निगडीत आहेत, हे असे प्रश्न विचारलेले आहेत. पण आता तुम्हाला जे प्रश्न विचारले जाऊ शकतात की ऑपरेशन फ्लडचे जे टप्पे आहेत या टप्प्यामध्ये म्हणजे केव्हा ते सुरू झालेले आहेत, कोण त्याच्यासाठी मदत केलेली आहे, कोणकोणत्या टप्प्यामध्ये किती किती राज्यात पहिल्यांदा सुरू करण्यात आलेला होता, तर याच्यावर 100% प्रश्न राहतील आपल्याला, कारण आतापर्यंत तसे विचारत आलेले आहेत याच्याबद्दल. त्याच्यामुळे थोडं आपण हे डिटेल घेतलेलं आहे इथं. ओके, नेक्स्ट बघा, आता हे झाले समजा भारताच्या लेवलला, पण महाराष्ट्रातील दुग्ध महापूर योजनेचे सुद्धा आपल्याला टप्पे माहिती असणं गरजेचं आहे. आलं लक्षात? त्याच्यामुळे महाराष्ट्रातील दुग्ध महापूर योजनेचे काही टप्पे दिलेले आहेत. तर याच्यातला पहिला टप्पा जो चालू झाला होता तो झाला होता 1 मार्च 1970 ते 81 मध्ये झाला होता. यासाठी NDDB ने 25 कोटी रुपये एवढा निधी मंजूर केला होता, पण प्रत्यक्षात तो आपल्याला 18 कोटी रुपये उपलब्ध झाला. आणि या पहिल्या टप्प्यामध्ये जळगाव, कोल्हापूर इथे सहकारी दुग्धशाळा स्थापन झाल्या. बघा, महाराष्ट्रातील दुग्ध महापूर जी योजना होती तर याच्यामध्ये हा जो पहिला टप्पा होता 1 मार्च 1970 ते 31 मार्च 1981 किंवा 80-81 असेल हा, तर याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये सहकारी दुग्धशाळा स्थापन केला, कारण सहकार हा विषय आहे आपल्याला. तर हे दोनच जिल्हे होते पहिल्या याच्यात, ते म्हणजे जळगाव, हे जळगाव खानदेशमधलं आहे आणि एक म्हणजे कोल्हापूर. आणि आरे व वरळीच्या सहकारी दुग्धशाळाचे विस्तारीकरण केले. आरे आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये खूप मोठी एक दूध वस्ती वसाहत आहे, आलं का लक्षात, असा एक जंगल टाईप आहे आरेचं.
तर इथं काय केलं होतं, हे याचं विस्तारीकरण करण्यात आलेलं होतं. कुर्ला इथे मदर डेअरीची स्थापना करण्यात आली होती. लक्षात घ्या की बा पहिली मदर डेअरीची स्थापना कुठं केलेली होती, तर कुर्ला इथे केली होती. आणि आरे आणि वरळीच्या सरकारी दुग्धशाळाचे विस्तारीकरण करण्यात आलं होतं पहिल्या टप्प्यामध्ये. दुसरा टप्पा जो होता तर तो दुसरा टप्पा 1 एप्रिल 1981 ते 31 मार्च 1985 मध्ये. याच्यात NDBने 90 कोटी रुपये खर्च केलेला होता, मंजूर केलेला होता, पण प्रत्यक्षात आपल्याला 16 कोटी रुपयेच भेटले. आणि जळगाव कोल्हापूर इथं दुग्ध प्रकल्प व पशुखाद्य प्रकल्प सुरू झाले. आता पहिल्या टप्प्यामध्ये जळगाव आणि कोल्हापूरला झाले होते, पण आता याला पूरक म्हणून काय केलं बघा, सहकारी दूध शाळा स्थापन झाल्या होत्या पहिल्या याच्यामध्ये टप्प्यामध्ये जळगाव आणि कोल्हापूरला. दुसऱ्या याच्यात काय झालं, जिथं सहकारी दुग्धशाळा स्थापन झाल्या होत्या तिथंच दूध प्रकल्प व पशुखाद्य प्रकल्प हे सुरू केले होते जळगाव आणि कोल्हापूरमध्ये. आणि मुंबई येथे सहकारी क्षेत्रात प्रतिदिवशी 4 लाख लिटर प्रक्रिया क्षमतेची महानंदा दूध शाळा उभारलेली होती. कुठं? मुंबईला. आलं का लक्षात? हे एक दुसऱ्या टप्प्यामध्ये हे झालं होते. तिसरा टप्पा जो होता तो होता 1 एप्रिल 1985 ते 92 पर्यंतचा, कुठं कुठं त्याला 96 सुद्धा म्हटलेलं आहे. ओके, तर 1974 मध्ये कोलंबो योजनेअंतर्गत, कोणत्या योजनेअंतर्गत? कोलंबो योजनेअंतर्गत न्यूझीलंडच्या मदतीने धुळे इथे या प्रकल्पाची निर्मिती झालेली होती. धुळ्याला, आलं का लक्षात? दुधातुपाचा जिल्हा म्हणून धुळ्याला ओळखल्या जाते, आपल्याला माहिती आहे दुधातुपाचा जिल्हा कोणता, तो धुळे. म्हणूनच त्याच्यात जी तिसऱ्या टप्प्यामध्ये जी सुरुवात झाली होती. तर यामध्ये काय झालं की 2009 ते 2010 मध्ये महाराष्ट्रात 72 प्रक्रिया दूधशाळा स्थापन झालेल्या होत्या. तर हे झाले होते महाराष्ट्रातील टप्पे. त्याच्यानंतर काही वन लाईनर जर विचारले तर महाराष्ट्रातील सर्वात जुनी दुग्धशाळा कुठे आहे? तर भिलवाडी. महाराष्ट्रातील सर्वात जुनी दुग्धशाळा भिलवाडीला आहे. महाराष्ट्रातील 1971 मध्ये कार्यान्वित असलेला पहिला दूध भुकटी कारखाना तर मिरजला आहे. कुठे आहे? मिरजला. पहिला दूध भुकटी कारखाना 1971 मध्ये महाराष्ट्रात कार्यान्वित झाला होता, तो हे मिरजमध्ये आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्रात शासकीय दूध योजना सर्वप्रथम मुंबई शहराला लागू झाली. ते वर्ष कोणतं होतं? 1945. महाराष्ट्रात शासकीय दूध योजना सर्वप्रथम कोणत्या शहराला लागू झाली? तर ते मुंबई शहराला लागू झाली 1945 मध्ये. त्याच्यानंतर मुंबई इथे 1947 मध्ये आशियातील सर्वात मोठी आर्य दूध वसाहतीची स्थापना झाली. ही आर्य दूध वसाहत मुंबईमधली मोठी एक वसाहत आहे, त्याच्यात सध्या फॉरेस्टचा एरिया आहे. आलं का लक्षात? तर ही वसाहत स्थापन झाली होती मुंबई इथे 1947ला. मग आरेमधले काही झाडं तोडत होते, त्याच्यातून आरेमध्ये एक मेट्रोचा प्रोजेक्ट हे करणार होते, त्याच्याशी तो थोडा चर्चेला म्हणजे चर्चेत होता आणि त्याच्यावर राज्यसेवेला प्रश्नसुद्धा विचारलेला होता. त्याच्यामुळे आरे लक्षात ठेवा, सध्या सुद्धा चर्चित आहे. तर ते मुंबई इथे 1974 मध्ये आशियातील सर्वात मोठे आर्य दूध वसाहतीची स्थापना झाली. 1951 मध्ये देशातील तसेच महाराष्ट्रातील पहिली प्रक्रिया करून बाटलीबंद दूध भरवण्याची दुग्धशाळा उभारण्यात आलेली होती 1991 मध्ये. म्हणजे बाटलीत दूध भरून जी पहिली प्रक्रिया सुरू केलं होतं ते 1951 मध्ये. त्याच्यानंतर बघा, अजून काही आहेत किंवा महाराष्ट्रात दूध व्यवसायाचा सुव्यवस्थित विकास होण्यासाठी 1958मध्ये दुग्ध व्यवसाय विकास विभागाची स्थापना झाली होती आणि महाराष्ट्रात 1991मध्ये दुग्ध व्यवसायाचे सहकारी क्षेत्राकडे सोपवण्यात आले असे सरकारने निर्णय घेतला. म्हणजे महाराष्ट्रातलं दूध व्यवसाय हा सहकारी क्षेत्राकडे केव्हा सोपवण्यात आला होता? तर 1991ला सोपवण्यात आलेला होता. ओके, मला कमेंट्समध्ये टाका सध्या सहकार मंत्री, पहिले सहकार मंत्री कोण येतं, म्हणजे भारताचे पहिले सहकार मंत्री कोण आहेत आणि सध्या सहकार मंत्री हे पद कोणाकडे दिलेले आहे, हे कमेंट्समध्ये टाका मित्रांनो मला. कोल्हापूर जिल्ह्यात 1966 ते 67 मध्ये सुरू झालेली दूध योजना कोणती होती? तर ती होती गोकुळ आणि वारणा. कोल्हापूर जिल्ह्यात 1966 ते 67 मध्ये सुरू झालेली दूध योजना होती ती म्हणजे गोकुळ आणि वारणा. शहरी भागास दूध पुरवठा करणाऱ्या योजना ज्या म्हणल्या तर दूध सरिता, महानंदा, आर्य सरिता ह्या होत्या. सोलापूर जिल्ह्यातील दूध प्रकल्प तर त्याला दुग्ध पंढरी म्हणून ओळखला जातो. ओके, आता इथं हे बघितलं आपण ऑपरेशन फ्लडबद्दल. आता आपल्याला बघायचं आहे थोडं कोंबड्यावरचे रोग, कारण याच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेला होता. तो कोंबड्यावर येणारे रोग याच्यावर साधारण जो प्रश्न विचारला होता, एक व्हॅक्सिनेशनवर विचारला होता, एक प्रश्न असाही विचारला होता की तो रोग कोणता आहे, म्हणजे जीवाणूमुळे होणार आहे का बुरशीमुळे होणार आहे का तुमचा विषाणूमुळे होणार आहे, तर हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, तर बघा कोंबड्यावरचे रोग जे आहेत तर ते आपल्याला बघायचे आहेत. तर पहिले जीवाणूजन्य रोग बघायचे आहेत. तर जीवाणूजन्य रोगामध्ये येते विषमज्वर. तर याचा सूक्ष्मजीव म्हणजे याचा कॉझल ऑर्गॅनिझम्स काय, याला कोण कॉज करतो, तर ते साल्मोनेला ग्लॅलिनरम हा कॉझल ऑर्गॅनिझम आहे. कॉझल ऑर्गॅनिझम्स असा विचारणार नाहीत, फक्त तो कशामुळे होतो हा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. प्राण्याला कोणत्याही वयोगटात हा होतो रोग. त्याच्यानंतर लक्षणं काय आहेत, तर त्या कोंबडीला ताप येते, गुंगून बसणे, हागवण लागते, तुरा निळसर होते आणि पक्षी मरतात. पण हे थोडं विशिष्ट सिम्पटम्स आहे, तुरा निळसर होणे. तर तुम्हाला विचारू शकतात का कोंबड्यावरचा तुरा निळसर होण्याचे जे लक्षण आहे ते खालीलपैकी कोणत्या रोगात दिसून येते, तर तुमचं उत्तर राहील विषमज्वर. तुमचं उत्तर काय राहील, विषमज्वर राहील. औषधोपचार आणि लस वगैरे याच्यावर दिली जाते. ओके, त्याच्यानंतर पांढरी हगवण किंवा याला पुलोरम असे म्हणतात, हा सुद्धा बॅक्टेरियामुळे होणारा रोग आहे. साल्मोनेला पुलोरम हा त्याचा कॉझल ऑर्गॅनिझम आहे. हा लहान पक्षाला होतो फक्त, आलं लक्षात. हा कोणाला होतो, लहान पक्षाला होती. पांढरी हगवण लागते आणि ताप येते, तर अँटीबायोटिक्स याला देतात. ओके, त्याच्यानंतर स्पायरोकिटोसिस म्हणजे पायरोस्किटोसिस हा एक गोचिडजन्य पक्षाघात आहे. हे बोरोलिया अँसेरिना या हा कॉझल ऑर्गॅनिझम आहे. प्राणी कोणकोणते आहेत, कोणत्या प्राण्याला, कोंबड्याला होते, बदकाला होते, मोराला होते, तितरला होते. आपल्याला कोंबडी महत्वाची आहे. त्याच्यानंतर इथं सुद्धा तुळा निरसर पडणे, भरपूर तहान लागणे, हिरवी हगण लागणे हे त्याचे लक्षण आहेत. कोरायझा एक आहे, ह्यो हिमोफिलस गॅलिनरम हा याचा कॉझल ऑर्गॅनिझम आहे. मोठे पक्षी जास्त कॉज होतात. नाकातून तोंडातून दुर्गंधीयुक्त स्त्राव आणि श्वसनाचा त्रास होतो, हा एक आहे. त्याच्यानंतर CRD हा दीर्घकालीन श्वसन संस्थेचा एक आजार आहे. मायकोप्लाझ्मा गॅलिसेप्टिम हा सूक्ष्मजीव आहे. सर्व वयोगटामध्ये हा होतो. खोकला, श्वसन त्रास, अन्न कमी खातात ते, तर हे त्याचे लक्षणं आहेत. उपाय अँटीबायोटिक्स आपल्याला द्यायचा आहे. त्याच्यानंतर कोलॅव्हॅलिलोसिस किंवा साल्मोनॅसिस हा सुद्धा लक्षात ठेवा. साल्मोनॅसिस हा इकोलायमुळे होतो. साल्मोनॅसिस हा विचारला जाऊ शकतो, इकोलायमुळे होते, लहान पक्षाला होते, हगवण लागते आणि श्वसनाला त्रास होता, अँटीबायोटिक्स याला देतात. हा विषमज्वर आहे, तर हा एका बॅचला विचारलेला आहे, 18च्या बॅचला, की विषमज्वर हा रोग कोंबड्या, विषमज्वर हा कोंबड्यावरील रोग कशामुळे होतो, मग तो जीवाणूमुळं, विषाणूमुळं, बुरशीमुळं असे ऑप्शन दिलेले होते. तर हा एक विचारलेला होता. आता पाहूया व्हायरस म्हणजे विषाणूजन्य रोग कोंबड्यावर जे होतात आणि याच्यावर 100% प्रश्न असतात. याच्यावर ऑलरेडी विचारलेले आहेत, मागील ज्या शिफ्ट झाल्या त्याला विचारले, त्याच्यामुळे आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. तर पहिला याच्यातला मानमोडी हा खूप डेंजर रोग आहे, याला राणीखेत सुद्धा म्हणतात. नाव लक्षात घ्या बरं, राणीखेत सुद्धा म्हणतात याला, मानमोडी किंवा राणीखेत विषाणूजन्य रोग आहे. कशामुळे होतो? आता हे सगळे विषाणूमुळेच होतात, पण याचा कॉझल ऑर्गॅनिझम काय आहे? पॅरामॅक्सो व्हायरस. कोणता आहे? पॅरामॅक्सो व्हायरस. सर्व वयोगटात होतो, सर्व पक्षामध्ये होते. महाभयानक रोग आहे, मान वाकडी होते, पक्षाघात म्हणजे पॅरालिसिस होते त्या कोंबड्याला, हिरवट हगण लागते. याच्यासाठी लस कोणती आहे? तर मुक्तेश्वर नावाची लस आहे. त्याच्यानंतर देवी, ज्याला पॉक्स म्हणतात, तर हा एक विषाणूजन्य रोग आहे. फाऊल पॉक्स व्हायरस यामुळे हा रोग होतो. सर्व वयोगटातील कोंबड्यांना हा रोग होतो. तुरा, पाय वर देवीचे वन येतात, देवीची लस याला देतात. त्याच्यानंतर गॅम्बेरो, गॅम्बेरो हा एव्हियन रिओ व्हायरस ह्यो सगळ्या पक्ष्यांना होतो, म्हणजे सगळ्या वयोगटातील पक्ष्यांना होतो. अत्यंत घातक आहे, संसर्गजन्य आहे. गुंगणे, हगवण लागणे, पंख ओबडधोबड, थरथर कापणे हे याचे लक्षण आहेत. त्याच्यानंतर मॅरेक्स, मॅरेक्स हा हर्पिक्स व्हायरस याच्यामुळे होतो. कोंबडी, बदक, तितर यांना होतो. पाय कुळे, लंब, पंख लांबणे, आंधळापणा. तर याच्यासाठी लस जी आहे ती HVT, हे लक्षात ठेवा. मॅरेक्ससाठी कोणती लस आहे तर HVT, कारण एका शिपला त्यांनी लससुद्धा विचारली होती आणि लस कोणत्या कालावधीला देतात हा सुद्धा विचारलेला होता. त्याच्यामुळं जशा जशा आता ह्या शिफ्ट होतात ना, कारण हे पॅटर्न कळून गेला आहे तर त्यामुळं याची जी लेव्हल राहते ते लेव्हल वाढत जाते. त्याच्यानंतर बर्ड फ्लू हा तर सगळ्यांना माहिती आहे, तर याचा व्हायरस जो कॉझल ऑर्गॅनिझम हा विचारू शकतात. H5N1 हा याचा व्हायरस आहे, अलग लक्षात ठेव, पक्ष्यांना होते बर्ड फ्लू, एव्हियन इन्फ्लुएन्झा म्हणतात याला. ताप येणे आणि ताप येतो, याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताप येतो, लसीकरण याला करायचं असते. एक मॅट्रिक्स प्रोटीन नावाचं सुद्धा एक आहे. आणि परोपजीवी मुळे होणारा रोग हे रक्ती हगवण, तर ह्यो परोपजीवीमुळे ज्याला प्रोटोझोआ आपण म्हणू त्याच्यामुळे होणारी रक्ती हगवण हा परोपजीवीमुळे होणारा रोग आहे कोंबड्याला. तर ह्यो आयमेरिया प्रजीव याच्यामुळे होते. 10 आठवडे वय असणारे वयोगटात जास्त होते, रक्ती हगवण लागते आणि याचे सुद्धा आपल्याला औषध उपचार करता येतात. तर जास्त कॉझल ऑर्गॅनिझम नका लक्षात ठेवू, एवढं काही हे नाही आहे, पण तरी एकदा ओव्हरलुक करून घ्या. पण कोणते रोग कोणत्या गटात येतात हे लक्षात ठेवा, कारण याच्यावर प्रश्न ऑलरेडी विचारलेले आहेत. अलग लक्षात, जसं मानमोडीवर विचारलेला होता, विषमज्वरवर विचारलेला होता, मग राहिलेले बाकीच्या शिपला का नाही विचारू शकतात, ब्लड फ्लूवर विचारू शकतात, गॅम्बोरवर विचारू शकतात, देवीवर विचारू शकतात. रक्ती हगवण हा कोंबड्याला जो रोग होते तर हा कोणत्या वयोगटातल्या कोंबड्यांना होते सहसा, तर 10 आठवडे वय ज्या कोंबड्यांचं असते त्यांना होते. असे प्रश्न भरपूर बनवू शकतात त्याच्यात, त्याच्यामुळे हे करून घ्या व्यवस्थित. त्याच्यानंतर येते MSP. तुम्हाला माहिती आहे MSP हा सगळ्यात आवडता विषय आहे IBPSचा, तर हे सुद्धा आपल्याला विचारतील. तर आपल्याला 2000 आता खरीप सीझन चालू झालेला आहे आणि खरीपसाठी ह्या MSP declare झालेल्या आहेत आणि MSP हे तो सीझन चालू व्हायच्या आधीच सेंट्रल गव्हर्नमेंट काय करतो, डिक्लेअर करतो. तर आपल्याला कम्पॅरिझनसुद्धा म्हणजे त्या डायरेक्टही प्रश्न राहील तुम्हाला की बा सोयाबीनची 2024-25 साठीची MSP काय, असा डायरेक्टही प्रश्न राहील किंवा डिफरन्स राहील. मागच्या शिपला विचारलेला होता, डिफरन्ससुद्धा विचारतील, तर डिफरन्ससुद्धा मी तुम्हाला इथं घेऊन आलो. धान म्हणजेच पॅडी, तर हे सामान्य धान आहे. तर बघा 2023-24 याची होती 2183, म्हणजे 2183 रुपये एवढी MSP होती. आणि आता 24-25 जी वाढलेली आहे 2300, म्हणजे कितीने वाढ झाली तर 117 रुपयानं वाढ झाली. तर ही 117 रुपयाची वाढ आहे. तर बऱ्याच वेळेला आत्ताच 19ची का 20ची बॅच होती, त्याला एक MSPवर प्रश्न विचारला, पण त्याला डिफरन्स विचारलेला होता. तो विचारला होता त्याला रब्बीमधले जे काही पिकं आहेत ना त्याच्यावर MSPचा प्रश्न विचारलेला होता. तर त्याच्यामुळं हेही आपण टॉपिक इथं घेत आहोत. त्याच्यानंतर जे काही धान ग्रेड एचं आहे, तर मागच्या वर्षी त्याची किंमत होती 2203 रुपये, यावर्षी 2320 रुपये. कितीने वाढ झाली तर 170 रुपयानं वाढ झाली. ज्वारमध्ये एक हायब्रिड असते आणि एक मालदांडी आहे. तर हायब्रिडची जी होती तर 3180 रुपये प्रति क्विंटल. आलं का? आता हे जे काय आहे ते प्रति क्विंटलला असते. ओके, तर 3180 रुपये प्रति क्विंटल होतं ज्वारीचं. आता जी MSP आहे सध्या वाढवलेली 3371 रुपये, मग कितीने वाढली तर 191 रुपयाने वाढली. मालदांडी जर बघितली तर 3225 होती, आता झाली 3421 एवढी झाली, म्हणजे कितीने वाढली 96 रुपयाने वाढली. त्याच्यानंतर बाजरा 2500 रुपये होती मागच्या वर्षी, आता किती झाले 2625, म्हणजे 125 रुपयानं वाढला. रागी नाही लक्षात ठेवायची गरज. मक्का एक लक्षात ठेवा, मक्का 20 म्हणजे 2090 होती मागच्या वर्षी, आता 2225 झाली, म्हणजे कितीनं वाढली जवळपास 135 रुपयानं वाढलेले आहेत.
तुम्हाला एक प्रश्न राहील की सगळ्यात जास्त MSP कशाची वाढलेली आहे, तर ती म्हणजे नायजर सीडची जवळपास इथं किती वाढलेली आहे? 983. किती वाढलेली आहे? 983 रुपये सगळ्यात जास्त नायजर सीड. आलं का लक्षात? याची किती वाढलेली आहे? 983 रुपये. म्हणजे याला कराळं म्हणतो आपण, आलं का? काय कराळं, तर याची MSP काळं काळं कलरचा असते, त्याची चटणी खूप छान लागते लसण वगैरे टाकून. तर त्या कराळ्याची MSP जी आहे तर ती सगळ्यात जास्त वाढलेली आहे, 983 रुपये एवढी वाढलेली आहे. तर बघा तूरची बघा, तूर 7000 होती, आता 7550 झालेली आहे, म्हणजे 550 वाढलेली आहे. मूंग 8558 रुपये होता, आता 8682 रुपये झाला, 124 रुपयानेच वाढली. उडीद 6950 रुपये होता पहिली, आता 7400 वाढली, म्हणजे 450 रुपयाने वाढले. मूंगफली म्हणजे आपलं ग्राउंडनट, तर 6377 होता, आता 6783 रुपये, म्हणजे 406 रुपयाने वाढली. सूरजमुखी म्हणजे आपलं सूर्यफूल 6760 रुपये होता, तर ते आता झालेलं आहे 7280 रुपये. सोयाबीन लक्षात घ्या 4600 होती, आता 4892 झालेली आहे, म्हणजे 292 रुपयाने वाढलेली आहे. तर MSP हे चार्ट आहे, हे तुम्हाला सगळं देणारच आहेत. हे सगळं त्या म्हणजे व्यवस्थित एकदा एकदा दोनदा याला वाचा, ऑप्शन आला की नक्की आपल्याला सॉल्व्ह करता येतील. ओके, तर हे झालं ऑल अबाउट जे आपल्याला वाटत होतं की येणाऱ्या ग्रामसेवकसाठी ते विचारतील, तर त्याच्यासाठीचं हे. लवकरच अजून एक नवीन व्हिडिओ मी घेऊन येत आहे. टेस्ट सिरीज बऱ्याच जणांनी सबस्क्रिप्शन घेतलं आहे ऑलरेडी, ज्यांनी अजून घेतलं नसेल त्यांनी Sadar e-Agri Platform हे ॲप डाउनलोड करायचं आणि त्याच्यातून टेस्ट सिरीज ही परचेस करायचं आहे. अजून मी तुम्हाला अजून परीक्षेपर्यंत मला जे जे काही कृषीशी संबंधित टेस्ट सिरीजमध्ये ॲड करता येईल मी ते ते ॲड करत राहील. कारण पहिले 1270 प्रश्न उत्तर होते, पण मी आता त्याला 1540 वर नेलेलं आहे. अजून माझ्याकडनं ॲड करता आलं तर तुम्हाला त्या टेस्ट सिरीजमध्ये ॲड करतो. ओके, तर मग आपण आज इथंच थांबू. लवकरच आपला दुसरा व्हिडिओ घेऊन आपण येत आहोत. नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर.